हाडे मजबूत बनवण्यासाठी या पदार्थांचा आहारात समावेश करा. एक. कॅल्शियम. हाडांच्या मजबूततेसाठी कॅल्शियम अत्यंत महत्त्वाचा आहे. दूध, दही, पनीर, सोया, टोफू, ब्रोकली, केळ, बटाटा इत्यादी कॅल्शियमचे स्रोत असतात. दोन. Vitamin D. Vitamin D हाडांना कॅल्शियम शोषित करण्यास मदत करतो. सूर्यप्रकाशाच्या संपर्कात राहणे, अंडी, फिश ऑइल, माशांमध्ये व्हिटॅमिन डी मिळतो. तीन. प्रोटीन. हाडांची संरचना प्रोटीनवर अवलंबून असते. चिकन, मटण, अंडी, दूध, शेंगदाणे, डाळ, कडधान्य, टोफू आणि सोया प्रोटीनचे चांगले स्रोत आहेत. चार. मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हाडांच्या मजबूतीसाठी महत्त्वपूर्ण आहे. बदाम, भाज्या, बटाटे, सफरचंद, कांदा, लसूण यामध्ये मॅग्नेशियम असतो. पाच. ओमेगा वजा तीन फॅटी ॲसिड्स. हाडांच्या आरोग्यासाठी ओमेगा वजा तीन फॅटी ॲसिड्स उपयुक्त असतात. माशांमध्ये, अखरोट, फ्लॅक्ससीड्स, चिया बीज यामध्ये हे आढळतात. सहा. Vitamin K. हाडांच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन के महत्त्वाचे आहे. कोथिंबीर, मेथी, स्पिनच आणि गोभी यामध्ये व्हिटॅमिन के आढळतो. सात. फॉस्फोरस. हाडांसाठी फॉस्फोरस देखील आवश्यक आहे. यासाठी तुम्ही मांसाहारी पदार्थ, पनीर, बियाणे आणि दुधाचे पदार्थ खाऊ शकता. तुम्ही हाडांची मजबूती वाढवण्यासाठी हा संपूर्ण आहार घेतल्यास हाडे मजबूत राहू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.